सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुगी ग्रुपच्या सौजन्याने महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेनेतर्फे वॉकथॉन 16 फेब्रुवारी 2025 रोजी वीर बाजीप्रभू देशपांडे उद्यान, छत्रपती शिवाजी महाराज पार्क ते सिद्धिविनायक मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. मुंबई शहरात दिवसेंदिवस कबुतरांची वाढणारी संख्या व त्यामुळे पसरणाऱ्या आजारांविरोधात माननीय अमित ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेनेचे अध्यक्ष जय शृंगारपुरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेनेतर्फे कबूतर जा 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 मोहीम हाती घेण्यात आली असून या वॉकथॉनच्या माध्यमातून सदर मोहिमेबद्दल सविस्तर जागरूकता करण्यात आली. या मोहिमेमध्ये लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनीच मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या विषयावर डॉक्टरांचे अमूल्य मार्गदर्शनही यावेळेस लाभले. Travel with navigation YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे.
झुंबा सेशन केलं की नाही? मजा आली की नाही? हा, मजा आली की नाही? बरं, तर मी झुंबा इन्स्ट्रक्टर अर्चना सोपारकर यांना विनंती करते की त्यांनी कृपया इथे यावं. कसं वाटलं तुम्हाला एनर्जेटिक झुंबा सेशन? आहे ना एनर्जी? आणि मी विनंती करते नितीन सरदेसाई सर, कृपया मंचावर यावं आणि अर्चना सोपारकर यांचं फेलिसिटेशन करा, यांना फेलिसिटेट करा. आता मी नितीन सरदेसाईजींना विनंती करते की आपले जे उपस्थित मान्यवर आहेत यांना सुद्धा आपण फेलिसिटेट करूया. डॉक्टर सार्थक रस्तोगी सर, सत्कार. Doctor Jeevan Shah, doctor Sagar Marathe, Barve sir, धन्यवाद नितीन. बरं, आता आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही कारण हे जे इनिशिएटिव्ह आहे, जे उपक्रम आहे, त्याला एक सायंटिफिक रिझन असतं आणि तेच आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी ते सगळे पर्यावरण तज्ज्ञ उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. मी विनंती करेन डॉक्टर सार्थक रस्तोगी यांना, हे पल्मोनॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर सार्थक रस्तोगी हे पल्मोनॉलॉजिस्ट आहेत. गेले 12 वर्ष या क्षेत्रात काम केलं आहे यांनी आणि त्यांच्या योगदानासाठी त्यांना अनेक अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. तर डॉक्टर सार्थक रस्तोगी, मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही या उपस्थित सर्वांना थोडंफार सांगा. ओके, 2च मिनटं सर, माफी मागते याच्यासाठी. आपल्यासोबत इथे डॉक्टर राजन गुप्ते हे देखील उपस्थित आहे. आपल्या शहरातील सुप्रसिद्ध गायनेकोलॉजिस्ट आहेत ते. सरांना मी विनंती करते की कृपया सर मंचावर यावं. आणि मी नितीन सरदेसाई सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचं फेलिसिटेशन करावं. धन्यवाद सर. डॉक्टर सार्थक रस्तोगी मी पुन्हा एकदा इंट्रोड्यूस करते. पल्मोनॉलॉजिस्ट आहेत, गेले 12 वर्ष या क्षेत्रात काम केलं यांनी आणि त्यासाठी त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत. सर.
Good morning. मैं धन्यवाद देना चाहूँगा महाराष्ट्र ने एक ये जो इशू उठाया है, मुंबई के सारे पल्मोनोलॉजिस्ट काफ़ी सालों से इसके बारे में बात कर रहे हैं, बट समहाउ पब्लिक अवेयरनेस इसके बारे में इतना नहीं हुआ है। एंड मेन रीज़न कबूतरों का बढ़ने का इज़ कि हम उनको फीडिंग कर रहे हैं और उनके नेचुरल सोर्सेज खाना छोड़ के वो हमारे दिए हुए खाने पे उनका पॉपुलेशन बढ़ रहा है एंड उसकी वजह से वो घरों में आके रहना शुरू कर रहे हैं। पिजन के हमारे क्लोज प्रॉक्सिमिटी में रहने की वजह से काफ़ी सारी बीमारियां हो सकती हैं लंग्स के लिए। कुछ टाइप के इन्फेक्शंस होते हैं जो यूजुअल दवाइयों को रिस्पॉन्ड नहीं करते हैं, उसमें कुछ फंगल इन्फेक्शंस होते हैं। सबसे जो खतरनाक बीमारी पिजन की वजह से, कबूतरों की वजह से होती है, उसको हम लंग फाइब्रोसिस बोलते हैं। उसका एक प्रकार होता है हाइपर सेंसिटिव न्यूमोनाइटिस। अब इस बीमारी का लक्षण सबसे ज़्यादा खांसी आना शुरू होता है, दम लगता है मरीज़ को, और धीरे धीरे अगर उसको टाइम पे इलाज नहीं मिले तो वो ऑक्सीजन डिपेंडेंट, उनको बाहर से ऑक्सीजन का सप्लाई लेना पड़ता है। इस बीमारी का सबसे अच्छा इलाज जो दवाइयों के अलावा होता है वो होता है कि एंटीजन अवॉइडेंस बोलते हैं। जिस कारण से ये लंग फाइब्रोसिस डेवलप हो रहा है, हाइपरसेंसिटिव न्यूमोनाइटिस डेवलप हो रही है, उस कारण को आपको आइडेंटिफाई करके निकालना पड़ेगा। बट जब कबूतरों की वजह से होता है, मुंबई जैसे शहर में आप ज़्यादा कुछ कर नहीं सकते हैं। अपने घर के आगे आप जाली लगा लेंगे, खिड़कियों पे, बालकनी पे नेट लगा लेंगे, बट आपके सोसाइटी में अगर कोई खाना खिला रहा है आपका वो एंटीजन अवॉइडेंस सक्सेसफुल नहीं हो पाएगा। सो ये बीमारी अगर हम एंटीजन अवॉइडेंस नहीं कर पाते हैं तो लंग फाइब्रोसिस बढ़ता जाता है। कुछ केसेस में अगर पेशेंट लकी रहते हैं तो उनको लंग ट्रांसप्लांटेशन के साथ, नए लंग्स के साथ उनको नॉर्मल ज़िंदगी में जीने का चांस मिलता है।
5 मिनिटं डान्स शिकवतो ना तुला.
But majority of the cases जिनका ट्रीटमेंट बीमारी बढ़ती जा रही है उनकी डेथ हो सकती है। सो ये चीज़ हम लोगों को समझना पड़ेगा। एंड <clears throat> ये इतना पहले ये बीमारियां सिर्फ जो पिजन ब्रीडिंग करते थे, जो लोग पिजन रेसिंग के लिए कबूतरों को पालते थे, उनके लिए उनमें होती थी। बट अब हम ये धीरे धीरे रियलाइज़ कर रहे हैं लास्ट 20-30 साल से कि ये मुंबई में आम आदमियों को भी, आम औरतों को भी हो रही है।
5 मिनिटं डान्स शिकवतो. किती उभा आहे?
सो इसका धीरे धीरे हम लोगों को रियलाइजेशन हुआ है एंड अवेयरनेस बढ़ा रहे हैं। बट आप लोगों को समझना पड़ेगा कि अगर हम ये अभी नहीं करेंगे, ये बीमारी किसी को भी हो सकती है। दिल्ली में कुछ सालों पहले 11 साल के बच्चे को डायग्नोसिस हुआ था। सो ये चीज़ का हम लोगों को ध्यान रखना पड़ेगा। जिस बीमारी का मेन इलाज ये है कि आप कबूतरों से दूर रहिए और आपके नेबर अगर खाना खिला रहे हैं कबूतरों को और कबूतर पाल रहे हैं, बिल्डिंग में आके आपके घर के आसपास रह रहे हैं, तो ये बीमारी का कोई सक्सेसफुल इलाज नहीं हो पाएगा। सो इसके लिए पिजन्स को आज से ही खाना देना बंद करें एंड ये बीमारी से आप निजात पाएँ। Thank you.
दिसला तो.
MNS के और जय फाउंडेशन के वजह से ये हो पाया है मुमकिन। I was talking to Jay, जय ने बोला ये मुझे 3 हफ्ते पहले पता चला कि ऐसा सब चीज़ें होती है और उसको लोगों को बहुत सारे लंग्स के प्रॉब्लम हो रहे हैं। आज के पहले कितने लोगों को पता था कि कबूतर के वजह से प्रॉब्लम्स हो सकते हैं? Raise their hands. कितने लोगों को पता था?
अभी भी बहुत कम लोगों को ये चीज़ पता है कि कबूतर के वजह से ऐसी प्रॉब्लम्स होती है। Not just this, 60 से ज़्यादा बीमारियां कबूतर के वजह से हो सकती है। ये किसी को नहीं पता ये चीज़। अब तक कबूतर को खाना देना, कबूतर को पालना पोसना, पानी देना is considered to be sacred in our religion. अभी तक हम लोग यही मानते हैं। I am not against any religion, I am not against anything, but इसका जो पॉपुलेशन जो बढ़ रहा है, that is definitely causing a big big impact to the human population. So सबसे पहले मैं बात करूंगा, ये हफ्ते हमारे पास एक पेशेंट था, 37 year old. I am very deeply impacted by that 37 year old. मेरा ही दोस्त था, साउथ बॉम्बे में रहता था, 12 साल की बच्ची थी उसकी। ही डेवलप लंग फाइब्रोसिस, एक बीमारी है जिसके अंदर लंग्स ना धीरे धीरे स्टिफ हो जाते हैं। स्टिफ होने के बाद धीरे धीरे वो एकदम ही खराब हो जाते हैं कि आदमी सांस नहीं ले पाता। That gentleman was a close friend of mine. हमने उसको इतना खराब हो गया था कि lung transplant which is the only option जो हमने दिया उसको। He was waiting in line for the lung transplant. आपको पता रहेगा लंग ट्रांसप्लांट इमीडिएटली नहीं होता है, उसको एटलीस्ट 6-12 महीने लगते हैं ट्रांसप्लांट होने के लिए। वो वेटिंग था और उसके अंदर उसको इतने कॉम्प्लिकेशन हो गए कि ही एक्सपायर। सो ये 12 साल की बच्ची, with that thing, it's a very very dreadful situation.
तुला करायचं आहे 5 मिनिटात dance?
So ये चीज़ किसी के साथ भी होनी नहीं चाहिए। That is a very bad thing. When I started my medical practice, मैं 12 साल पहले की बात कर रहा हूँ, जब मुझे पता चला है कि ये कबूतर से ऐसे प्रॉब्लम्स होते हैं, तब हमारे बिल्डिंग में भी, हमारे बिल्डिंग के सामने, I live in a Jain society, जहाँ सामने ही कबूतर का पूरा खाने पीने के लिए देते थे वो लोग। सबसे पहले चीज़ हम लोग ने सबने मिलके, रेसिडेंट्स ने, एसोसिएशन ने मिलके वो कबूतर को फीडिंग करना हमने वहाँ बंद कराया। बहुत ऑब्जेक्शन आए कि नहीं ये धर्म के हिसाब से, लेकिन when science is talking, science के बारे में बात करेंगे तो डेफिनेटली हम लोग समझा सकते हैं कि इतनी सारी प्रॉब्लम होती है। एक्चुअली हमारे बिल्डिंग के आजू बाजू में बहुत सारे लोगों को ऐसी लंग फाइब्रोसिस हुई थी, तो हम लोग कन्विंस कर पाए। धीरे धीरे गवर्नमेंट ने भी ये चीज़ समझी है। कितने लोगों को पता है कि कबूतर को फीड करना is actually not allowed in Mumbai except the कबूतर खाना। कबूतर खाना पे आप दे सकते हो, लेकिन उसके अलावा किधर भी और देना is actually fine है उसके ऊपर। कितने लोगों को पता है ये चीज़ is actually there? Even the Thane Municipal Corporation and even the Mumbai Municipal Corporation, BMC, has
बाकीचे बर्ड्स आहेत किंवा बाकीचे जे पक्षी आहेत त्यांना नैसर्गिक प्रकारचं खाद्य मिळत नाही आणि त्यांची संख्या हळूहळू कमी होत जाते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे कबुतरांचं जे वाढलेलं जनसंख्या आहे किंवा त्यांचं पॉप्युलेशन आहे, त्यांना नैसर्गिक प्रिडेटर किंवा त्यांना मारणारे पक्षीच इथे उरलेले नाही आहेत आपल्या वातावरणात आणि त्या कारणामुळे त्यांची लोकसंख्या झपाट्याने वाढते. सो त्यांना मारणारे पक्षी जे आहेत त्यांचं म्हणजे प्रथम स्पीशीज आहे हॉक, किंवा ज्याला आपण मराठीमध्ये ससाणा आणि त्या वर्गाचे सगळे पक्षी असं म्हणू शकतो. तर ते ससाणे इथे उरले नाहीत आणि ते उरले नाहीत याचं कारण म्हणजे ते ज्या झाडावरती घरटी बनवतात, त्यांची पिल्लं ज्या झाडावरती राहू शकतात,
तो लंग फाइब्रोसिस जो है वो सिर्फ पिजन एक्सपोजर की वजह से नहीं होता है, बहुत सारे उसके कारण रहते हैं। तो बाकी बहुत सारे एनवायरमेंटल फैक्टर्स रहते हैं। First of common fungus जो हमारा ग्रीन कलर का जो मॉइस्ट एरिया पे कलेक्ट होता है, विंडोज़ के शेड्स पे, बालकनीज पे, वो सब चीज़ें भी इनहेलेशन उसके पोलन्स और उसके फंगस के पार्टिकल्स को इनहेल करके भी लंग फाइब्रोसिस होता है। बाकी बहुत सारे एनवायरमेंटल एजेंट्स, केमिकल्स है, फैक्ट्री वर्कर्स है, वो सब में भी होता है। और काफ़ी कारण होते हैं कि जैसे कि स्मोकिंग एक्सपोजर से भी होता है और ऑटोइम्यून डिजीज़ है, वो अलग जात की बीमारी, उसके वजह से भी होता है। बट एनवायरनमेंट में बहुत सारे।
So much. आज खरं तर आपल्याला या विषयांवर, म्हणजे आपण हे का करतोय ह्याची माहिती सगळ्या एक्सपर्ट्सकडनं मिळाली. आपल्याला समजलं की नक्की कारण काय आहे, कसं होतं, याला आयडेंटिफाय करायचं, सिमटम्स काय असतात आणि ह्याने होणारे प्रॉब्लेम्स पुढे जाऊन, ह्या सगळ्या गोष्टींवर सुंदर माहिती दिली सर, खरंच thank you. पण आता मी ज्यांना इन्व्हाइट करते ते म्हणजे श्रीकांत बर्वे सर. हे एक योगा ट्रेनर आहेत. 2010पासून वीर सावरकर स्मारकात रोज योगा क्लासेस कंडक्ट करतात, योगा कन्सल्टेशन करतात आणि एक्सपर्ट आहेत इन पतंजली योग. ते मला मगाशीच म्हणाले, प्रॉब्लेम्स आयडेंटिफाय करणं इझी आहे, सिमटम्स सांगणं इझी आहे, सगळं इझी आहे, पण ते आता इथे सोल्युशन देणार आहे.
Thank you so much. सगळ्यात पहिल्यांदा जयला अभिनंदन करतो. फार स्तुत्य हे आहे तुमचा प्रोग्राम आहे. डॉक्टर साहेबांनी सगळ्यांनी एक्सप्लेन केलेलं आहे, तिन्ही डॉक्टरनी, की काय काय प्रॉब्लेम होऊ शकतात, ही कबूतर तुमच्या जीवनामध्ये किती प्रॉब्लेम आणू शकतात. आता प्रॉब्लेम आलेला आहे, कसा प्रॉब्लेम येतो ते त्यांनी एक्सप्लेन केलं, काय काय तुम्ही अवॉइड केलं पाहिजे, काय काय प्रिकॉशन घेतली पाहिजे ते त्यांनी एक्सप्लेन केलं. तरी पण प्रॉब्लेम आला, आता काय करू, बरोबर ना? सगळ्यात पहिल्यांदा तुमची लंग्स मजबूत आहेत की नाही हे कसं आयडेंटिफाय करायचं, हे कसं तुम्ही ठरवायचं. मॉडर्न मेडिकल सायन्समध्ये PFT करतात ना डॉक्टर, पल्मनरी फंक्शन टेस्ट. आमची योगाच्या माध्यमामध्ये एक साधी टेस्ट आहे जी कोणीही करू शकतो. आत्ता करायची काही जरूर नाही, मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. आपलं स्टॉप वॉच लावायचं, डीप श्वास घ्यायचा आणि की किती सेकंद होल्ड करू शकता हे बघायचं. ठीक आहे. जर 60 सेकंद होल्ड करू शकत असाल तर हे कबूतर काय करोना पण तुम्हाला मारू शकणार नाही. पण जर कमी असेल मग भगवान के सहारे जीना पडता है. ठीक आहे. तर आता तुम्ही म्हणाल की माझं कमी आहे, माझं 30 सेकंद पण नाही होल्ड करीत आहे, करू शकत आहे, तर मी काय करायचं? तर ओम दादर सेंटर म्हणून सावरकर स्मारकमध्ये क्लास चालतो, तुम्ही गुगलमध्ये बघू शकता, जिथे जवळजवळ 2008 पासून मी क्लास घेतो आहे.
आणखी आमच्यातल्या ज्या बेस्ट टीचर आहेत त्या पण इथे अवेलेबल आहेत. थोडे खडे हो जाइए. जबीन मॅडम, आणखी माझे बरेचसे स्टुडंट इथे आहेत. तर तुम्हाला लंग्स किती तुमची कॅपॅसिटीची आहेत किंवा लंग्स किती पॉवरफुल आहेत हे बघायचं मी तुम्हाला आयडिया सांगितली, ठीक आहे. आणखी लंग्सची पॉवर कशी वाढवायची ते आमच्या क्लासमध्ये येऊन शिकावं लागेल. ते तर काय मी इथे शिकू शकणार नाही. त्यांनी एक डिसीज सांगितलं, लंग्स फायब्रोसिस. मला हे माहिती असतं तर मी लंग्स फायब्रोसिस बरा झालेला पेशंट इथे आणून तुमच्या पुढे उभ्या केला असता. तर आमच्याकडे लंग्स फायब्रोसिस सुद्धा ठीक होऊ शकतं मॉडर्न मेडिकल सायन्समध्ये. मला वाटतं सर आहे का सोल्युशन? डॉक्टर, मॉडर्न मेडिकल सायन्समध्ये लंग्स फायब्रोसिस गॅरंटेड बरं होईल असं काय सोल्युशन आहे? हां, क्युअर हो सकता है. हाँ, और तब नहीं बचा सकते. हाँ, तो मेरे पास जो पेशेंट था उसका मैं कहानी बोलता हूँ. या आपल्या उद्यान गणेश में माघी गणपतीचा उत्सव असतो, बरोबर आहे ना? आणखी तिथे हे प्रोग्राम चालू असतात. तर माझा प्रोग्राम चालू होता योगाचा, आणखी त्या बाई ज्या आहेत त्या गणपतीच्या पुढ्यामध्ये गणपतीला प्रार्थना करतायत, माझी 8 वर्षाची मुलगी आहे आणखी मला लंग्स फायब्रोसिस झालेलं आहे, आणखी डॉक्टरने सांगितलेलं की एक 4-5 वर्ष लाईफ आहे. तर म्हणाले माझं होईल काय? आणखी माझा प्रोग्राम चालू होता, आणखी मी ते इकडे बोलतो आहे, हमारे योगा से from asthma to AIDS and from cough and cold to cancer, anything can be prevented, anything can be control and anything can be cure. तर ती ऐकते आहे की मी इकडे गणपतीच्या पुढे प्रार्थना करते, माझ्या मुलीचं काय होईल मी लवकर मेले तर. आणि की बर्वे सर सांगतायत की एनिथिंग can be cure. तर ती येऊन बसली माझं सेक्शन पुरं होईपर्यंत. आणि नंतर सर म्हणाले आत्ता जे बोललात ते खरोखर होतं का? म्हटलं काय मी बोललो? ते म्हणाले मी लंग्स फायब्रोसिसची पेशंट आहे, मला क्युअर होत आहे. म्हटलं गॅरंटेड, तू काय चिंता करते. तर नंतर जे आहे ती माझ्या रेग्युलर क्लासमध्ये यायला लागली. आणखी 1-1.5 महिन्यानंतर जे आहे लॉकडाऊन झालं, ठीक आहे. 2 वर्षाने कोविड गेल्यानंतर ते नवरा बायको आले होते. आले आणखी मला वाकून नमस्कार केला, सर ओळखलं का? आता कोणी विचारलं ना ओळखलं का, तर मी काय म्हणणार, नाही ओळखलं. हा म्हटलं ओळखलं. ते म्हणाले नाही तुम्ही ओळखलेलं नाही. म्हटलं सांगा तुम्ही रेफरन्स द्या. म्हणाले मी अमुक अमुक, मला लंग्स फायब्रोसिस होते, आणखी मी म्हणाले तुमच्या पुढे 100% बरी होऊन आलेली आहे, माझी टेस्ट झालेली आहे, आणखी डॉक्टरनी सांगितलेले.
किधर है लंग फायब्रोसिस, तुझे तो कोई प्रॉब्लेम नहीं है. ठीक आहे, हे होऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल तिने तुमचा क्लास तर एकच महिना अटेंड केला, तर माझे गुरु बाबा रामदेव इंडिया टीव्हीवर गेले जवळजवळ 5-6 वर्ष सकाळी 7:45 ते 8:30, म्हणजे कोणाला काही रोग असेल तर प्रत्येक रोगाला त्या याच्यामध्ये सोल्युशन आहे. तुम्हाला जर एकदम इझी पाहिजे असेल, विदाऊट मेडिसिन जर ठीक व्हायचं असेल तर यूट्यूबमध्ये जा, बाबा रामदेव, आणखी त्याच्या पुढे तुमच्या रोगाचं नाव टाका, बाबा रामदेव फॉर कॅन्सर, तुम्हाला असंख्य व्हिडिओ मिळतील. त्याच्यातलं काय समजलं नाही तर हम लोग बैठे हैं ना विदाऊट मेडिसिन. आमचा क्लास चालतो तो निःशुल्क आहे. आम्ही निःशुल्क म्हणजे सावरकर स्मारक जिथे 60,000 रुपये स्क्वेअर फूटचा भाव आहे जमिनीचा, जागेचा, तिथे तुम्हाला 50 रुपीज ॲडमिशन आणखी 200 रुपीज पर मंथ. ठीक आहे, 26 दिवस जे आहे तुम्ही तिथे योगा करू शकता. आणखी मी तुम्हाला चॅलेंज करतो, जब यदि किसी को हॉस्पिटल में नहीं जाना है तो हमारे पास आकर सीख लीजिए, और आगे जाकर जब डॉक्टर हाथ ऊपर करेंगे, अब मैं नहीं कुछ कर सकता हूँ, हमारे पास आइए, हम आपको बचाएंगे और फ्री, एक पैसा भी नहीं लिया जाएगा. लेकिन मुझे पता है जब फ्री रहता है ना तब लोगों को बोलता है कुछ दम नहीं है, फ्री लेता है मतलब इसको कुछ काम धंधा नहीं है. तो बाबा रामदेव जी के मेरे जैसे, जबीन मैडम जैसे करीबन जो है 22 लाख शिक्षक है, और वह इस मिशन पर है कि हमारा देश जो है रोग मुक्त हिंदुस्तान और औषध मुक्त विश्व हम बना के रहेंगे. लेकिन जैसे आप जय जी के बुलावे पर इतने लोग जम गए, यहाँ इकट्ठा हुए, वैसे जब हम लोग योगा के क्लास में आएंगे, सीख लो, एक महीना आकर सीख लो. सिर्फ यूज कब करना है वह मतलब रोग नहीं होना चाहिए इसलिए करना है या रोग होने के बाद करना है, that is up to you. ठीक है, तो ये मेरा इन्विटेशन है. और आपके इर्द गिर्द में कोई भी प्रॉब्लम वाला है तो उसको लेके आइए, उसको हम लोग ऐसी एक विद्या सिखाएंगे, वह जीवन भर जो है निरोगी रहेगा. धन्यवाद, धन्यवाद जय.
कडे आपल्याला हे हवं असतं, पण कधी हेल्थला आपण प्रायोरिटाईज नाही करत. आज इथे उपस्थित मान्यवरांचे मी खरंच मनापासून आभार मानते आणि जय तुझे देखील, कारण का हे जर इनिशिएटिव्ह आपण नाही घेतलं असतं तर एवढं छान म्हणजे ही माहिती आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे हे सर्व तुम्ही जाणून घ्या, कारण का हे ना असे सहज नाही आपल्यासमोर कोणी आपल्याला भेटत. तर it is very important to understand की आपण इथे का आलो आहोत, कशासाठी आलो आहोत. आणि आज हे एवढे म्हणजे ते त्यांच्या त्यांच्या करिअरमध्ये बोला किंवा त्यांनी त्यांच्या फील्डमध्ये ते खूप एक्सपर्टीज गाठली आहेत त्याने, पण आज इथे येऊन फक्त निव्वळ आपल्यासाठी इथे ते आलेले आहेत का? कारण का त्यांना आपली काळजी आहे आणि त्यांना हवं आहे की आपण सर्वांनी एकमेकांची पण काळजी घ्यायची. तर जय, मी खरं तर तुझे आभार मानेन, कारण का आज तुझ्यामुळे आम्ही सगळे एकत्र इथे आलो. आणि being an asthmatic patient myself, मला अस्थमा लहान सिन्स बर्थ आहे. I know sir ह्याच्यात काय होऊ शकतं, because एक टाईम असा होता की मला अस्थमा अटॅक आला because of मांजरींचे केस, त्याच्यामुळे मला त्रास झाला आणि मी रस्त्यावरच पडलेले. तर हे लाईटली घेऊ नका. आज 37, 35, 25, 24 यंगस्टर्सना पण हार्ट अटॅक येतात, त्यांना पण लंग्स प्रॉब्लेम होतात, कॅन्सर हे रोग खूप वाढत चालले. तर जास्तीत जास्त जनजागृती करणारे जे असे नेतृत्व करणारे, हे माझ्यासाठी ना हे इन्फ्लुएन्सर आहे, जय तू माझ्यासाठी इन्फ्लुएन्सर आहे. म्हणून आज मी इथे आले, कारण का मला माहिती आहे की जीवाचा रान करून हा माणूस इथे दादर बीच क्लीनअपचे त्याने उपक्रम सुरू केला. आणि अशी लोकं जर आपल्या आजूबाजूला असतील ना तर सगळं करा आयुष्यात, मजा मस्ती करा, पण आपल्या पर्यावरणाला आपला हातभार लागला पाहिजे, आपला परिसर स्वच्छ असलंच पाहिजे. तर ह्या आज आपण सगळ्यांनी इथे तुम्ही आलात, असे येत राहा आणि त्याच्या अशा नवीन नवीन उपक्रमाला तुम्ही सगळ्यांनी जयाची फॅमिली अशीच वाढत नेऊया अख्ख्या मुंबईभर, महाराष्ट्रभर. तुम्हीही देखील तुमच्या परिवाराला, मित्रमैत्रिणींना हे टॉपिक आहे डिस्कशन, ह्याच्यावर बोला. बाकी सगळं तर होत राहणार, जर आपण असू तर सगळं काही आहे. तर देवाकडे संपत्ती मागताना उत्तम आरोग्य देखील मागा. आणि जे तू 2 मिनटं फक्त इकडे ये, 2च मिनटं, मला माहिती आहे तुला जास्त यायचं नसतं, पण मला जोरदार टाळ्या सर्वांसाठी. सर प्लीज या. Thank you so much sir, आज तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात. आणि Jay, thank you once again. आज मला म्हणजे मी स्वतः मला खूप त्रास होतो अस्थमाचा, आणि आज खरंच हे तू अवेअरनेस केलं. मी तुझा व्हिडिओ पाहिला होता हिंदुजा हॉस्पिटलचा, आणि literally I want to do this. Thank you so much. असे अनेक जय झाले पाहिजे आणि म्हणून आम्हाला दादर करण्याचा थोडा असा अभिमान आहे, कारण का दादरसाठी लोळून काम करतो आम्ही. Thank you so much. आणि तुम्ही सगळे इथे उपस्थित आहात, तर मी ना आपण एक छानसा सर्वांसोबत एक सेल्फी पण घेऊया. ओके, तर सगळ्यांनी थोडेसे.
3, 2, 1, कबूतर.
Travel with navigation YouTube चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.